महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू. कोल्हापूर रोडवरील होर्डिंग हटवला. महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. बुधवारी कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा होर्डिंग सांगाडा उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने हटवला. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते आणि यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्यात आला. यामध्ये मनपा क्षेत्रात एकूण एकतीस होर्डिंग अनधिकृत असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने आजपासून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आज प्रभाग समिती एक अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा मोठ्या होर्डिंगचा सांगाडा सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने क्रेनच्या सहाय्याने निष्कासित करण्यात आला. यापुढे सुद्धा अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरूच राहणार असून संबंधित होर्डिंग मालकांकडून दंड वसूल करण्यात येणार आहे, असा इशारा उपआयुक्त वैभव साबळे यांनी दिलेला आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, Zee news.
Sangli Miraj आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्रामध्ये अ, दोन दिवसापूर्वी माननीय आयुक्त साहेब यांनी विनापरवाना होल्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने अ, मालमत्ता विभागाने दोन दिवसापूर्वी सर्व अना- अनधिकृत होल्डिंगचे सर्वे करून त्यांना नोटीस बजावण्याची कारवाई करण्यात आली व त्या कारवाईमध्ये जो, अ, सर्वेमध्ये एकूण एकतीस अनाधिकृत होल्डिंग सापडण्या सापडलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना मुदत देऊन आज आजपासून आम्ही विनापरवाना होल्डिंगवर जप्त होल्डिंग तोडून जप्त करण्याची कारवाई चालू केलेली आहे. त्यामध्ये कोल्हापूर रोडला हे प्रथमतः हे आज होल्डिंग चालू केले कारवाई, यापुढेही कंटिन्यू मोहीम राहणार आहे. एकतीस होल्डिंग काढून घेऊन मग अहवाल आम्ही शासनाला देणार आहे. तरी नागरिक ज्याचे ज्याचे होल्डिंगना नोटीस बजावलेले आहे त्यांनी स्वतःहून काढून महापालिकेला सहकार्य करावं असं मी आवाहन करतो.